आपला प्रश्न विचारा आणि आम्ही व्हिडिओद्वारे उत्तर देऊ. आपल्या मनात कोणताही आरोग्यविषयक प्रश्न आहे का? कधी कधी छोटे प्रश्नही मोठ्या समस्यांची सुरुवात असू शकतात आणि त्यांना वेळेवर मार्गदर्शन मिळालं तर आरोग्याचा प्रवास सहज होतो. Shree Deerghayu Ayurved Clinic मध्ये आम्ही समजतो की प्रत्येक शंका, प्रत्येक चिंता महत्त्वाची आहे. म्हणूनच आम्ही सुरू करत आहोत एक नवीन उपक्रम, आपला प्रश्न आमचे उत्तर, जिथे आपण विचारलेल्या प्रश्नांवर आम्ही खास व्हिडिओद्वारे सविस्तर मार्गदर्शन करू. आपल्याला काय करायचं आहे? आपला आरोग्यविषयक प्रश्न विचार करा. थकवा, पचन समस्या, त्वचा विकार, सांधेदुखी, वजन नियंत्रण, तणाव व्यवस्थापन किंवा कोणताही वैयक्तिक प्रश्न मोकळेपणाने विचारा. प्रश्न कमेंटमध्ये लिहा किंवा वैयक्तिक मेसेज पाठवा. इच्छित असल्यास आपला व्हिडिओ मेसेज देखील पाठवू शकता, जेणेकरून आम्हाला आपली समस्या अधिक चांगल्या प्रकारे समजेल. आम्ही वचन देतो, प्रत्येक प्रश्न काळजीपूर्वक ऐकला जाईल. प्रत्येक प्रश्नावर आधारित सोपी आणि परिणामकारक उपायांची माहिती देणारा व्हिडिओ तयार केला जाईल. मार्गदर्शनामध्ये आयुर्वेदिक दृष्टिकोन, आधुनिक संशोधन आणि सोप्या जीवनशैलीतील सल्ले यांचा समावेश असेल. चला सुरुवात करूया. आपला प्रश्न आजच विचारा आणि लवकरच आपल्यासाठी येणार आहे खास उत्तर असलेला व्हिडिओ. आपल्या आरोग्य प्रवासाला नवचैतन्य देण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. Shree Deerghayu Ayurved Clinic, आपल्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी.